आला केक? आ?
नाही सांगत.
नाही सांगत?
नाही.
तुला त्या दिवशी रात्रीचा पिझ्झा पण आत्यानं मागवला, आता केक आणलाय आत्यानं, आज माझ्यासाठी पाठवलाय, तुझ्यासाठी पाठवलाय. मग मी कट करते, थांब ना. तुझ्या आत्यानं पाठवलाय, कोमल आत्यानी, समजलं का?
माझा बर्थडे.
तुझा बड्डे? तुझा बड्डे नाही रे दादा.
नाही, माझा.
बरं, तुझा बड्डे, चल, तुझ्या आईचा बड्डे. हा केक तोपर्यंत ठेवून दे ना. मी थांब ना एकदम एक मी एक मिनटं साडी घालून येते ना. का ड्रेस घालू सांग तू?
सॉरी.
साडी घालू? मग मी लगेच साडी घालून येते हा. तोपर्यंत खोलू नका, खोलू नको.
नाही खोलत.
हा, खोलत नाही हो माझं बाळ, लय झालं. कोमल आत्याला thank you बोला नंतर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel. काय सरप्राईज आहे मला?
केक मागवलाय.
केक मागवलाय?
हा.
अरे बापरे, कोणी मागवला?
कोणी मागवला केक?
आत्यानी.
कुठल्या आत्यानी?
कोमल.
कोमल आत्यानी.
कधी मागवला गड्या?
अय्या, तुला आवडला?
हा.
कोणासाठी मागवला?
आईसाठी.
आईसाठी. आज मदर्स डे आहे, बोल सगळ्यांना.
आईसाठी.
आज माझे
हा, happy Mother's Day.
Happy
Mother's Day. तू तुझ्या मम्मीसाठी नाही मागवला?
नाही.
अरे मम्मीसाठी पण मागव ना दादा तू केक रे. हा,
मागवायचं का?
मला लगेच.
मी तुला पैसे देते ना, मग तू मागव ना. मोठं झालं ते पैसे मग मला रिटर्न कर तू. हा.
मोठा झाल्यावरती हा.
हा, चालेल ना?
चालेल.
चालेल चालेल. मग कुठला केक मागवतो तुझ्या मम्मीसाठी तू?
येलो.
येल्लो.
अजून पिंक.
पिंक, अजून?
अजून ब्ल्यू.
ब्ल्यू. एवढे केक, एवढे केकचे हे का?
एवढे केक घ्यायचे.
अरे बाप रे बाप, लईच केक मागवतो ग बाई माझं बाळ. चला चला चला, केक मस्त. आणि माझं बाळ बोललं की तिकडे केक आला. मी बसले होते तयारी करत. कोमलचा मला व्हिडिओ कॉल होता. बोलली अजून ऑफिसला नाही गेली का? तर म्हटलं जाईल काय, आज मन नाही होत माझं, कारण की तिकडे गेला माझ्या आईचं आठवण येते ना मला. आज मला खूप म्हणजे सकाळपासून हे झालं होतं.
मदर डे ना, त्यामुळे ते आठवण येते.
हा, मला खूप खूप म्हणजे असं हे झालं होतं.
केक नाही आहे.
हा, तर इच्छा पण नव्हती आज ऑफिसला जायची, पण परत मी सांगितलं चल माईसाठी मी तिकडे जाते, एक राऊंड मारून येते, कारण की माईचा जीव लागायचा ना तिकडे मी ह्या टायमाला नाही गेले तर रोज बी.
हा. एक चक्कर मारून ये तिकडून.
हा, ते 10 चक्रा राहायच्या माझ्या आईच्या
ते
हा.
की अजून नाही आली का, अजून नाही आली का.
डाली
अशी त्या दुकानवाल्या माझ्या भाडोत्री मला कंटिन्यू विचारायच्या की आपकी माँ का ना बहुत सारा राउंड हो गया, मेरी लड़की अभी तक नहीं आई, मेरी लड़की अभी तक नहीं आई.
नाही आहे. डाली निकालली ना.
मग आली का, मग मी तिला खुशी भेटायची आणि मला पण. मग माझ्याकडे बसायची थोडी ऑफिसमध्ये येऊन, मग बोलायची बाळा चहा आणते म्हणून.
मग चहा करते, हे करते. <laughs> चहा तर पहिला मेन चहाच आहे.
हा हा, मग हा, मग मी बोलले का हा आण चहा. मग एवढा आनंद तिच्या चेहऱ्यावरचा, तो आनंद बघून तर खूपच येवायचा. मग असं तांब्यामध्ये वतून कोरा चहा कपात वगैरे, थंडा नाही झाला, नाही झाला, मग पिला का तिला लय खुशी वाटायची.
बरं.
पप्पांना आणि मी दोघांनी प्यावा. माझी कोमल आली, बॉबी आले का बॉबीला आणि त्यांना थांबा मी चहा करते. तिला प्रीतम बी आणि बॉबी बी, हा माई चहा बनवा तुम्ही तुमच्या हातचा आम्हाला.
कोक्यानी.
हा मग त्यांना इतकं आवडायचं ना की माझे प्रीतम बॉबी पटकन माझ्या हातचा चहा पितात. म्हणजे तसं हे नाही माझ्या हातचा, म्हणजे तिला वाटायचं मी गोड बनवते.
मामा बोल.
मामा बोलू.
पण कमी साखर टाकायची.
हा मग बोलायचे माय फक्त कमी साखर टाका, असं व्हायचं. कोका नव्हता दादा तेव्हा, पोटात होता. माई जेव्हा आपली गेली ना या जगातून तेव्हा कोको पोटात होता मस्त.
कोकण नव्हता तेव्हा.
मग आणि माईला लय खुशी झालती, बोलली होती हॉस्पिटलमध्ये, बबली मला थोडंसं हे वाटतंय बाळा काय हाय का, आणि पोटाची पप्पी घेतली माझ्या आईनं बबलीच्या. मग बबली बोलली हा माय आहे मला 1-2 महिने झाले. एवढा आनंद झाला माईला की एकच महिना झाला होता म्हणजे, तर लय आनंद झाला बाळा. आता हे पप्प्या घेतल्या पोटाच्या हाताच्या बबलीच्या, लय खुशी झालते माझ्या आईला.
लय खुश झाली.
आणि माझ्या किट्टूला तर माय कळती ना बा? माईसाठी आपण ऑफिसमध्ये जायचं ना, बुद्ध विहारात माई यायची.
नाही, पहिले केक कट करायचा.
केक कट करायचा. बरं पहिला केक कट करू, टेन्शन घेऊ नको केकचं.
पहिला केक.
हा कोमल आत्याला thank you बोल ना व्हिडिओ कॉल करून. आत्या त्या दिवशी मला 2 वाजता तू केक मागवला नाही काय, पिझ्झा मागवलेला, अजून काय मागवलेलं रे बा?
पिझ्झा.
केक.
केक पिझ्झा, हा छोटे छोटे केक पण 2 वाजता. कोको दा बाळाची थोडीशी हे झालं होतं, टेन्शन मध्ये मी होती त्या दिवशी रात्रीचं. तर माझ्या
मी काल कोकांचं गाणं करत होता.
हा का?
असं करत होता मला.
हा.
पहिले अशी टॅन करली.
अय्या माझा कोकमच आहे का हा पण. तो बोलता सकाळी
मग कोकम सारखाच आहे.
पडला मी.
उठल्या उठल्या मला काय बोलला माहितीये का, आई म्हटलं हा बोल ना, मी आज कोकम आहे. तर म्हटलं कोको, म्हणे हा कोको बोल. मग म्हटले कोको, मग आता असं बोल. म्हटलं कसं, कोणाचं बाळ आहे, कोणाचं बाळ आहे, कोणाचं.
आता
कोकोला तसं बोलतो तो.
ऐ जिमला पण चालला, कधी जातो? हा
कधी झालं सांग.
अय्या माझा आरसा पण फेकला. असं केलं मला लय इतका पसारा करतो ना दिवसभर काम आवरून आवरून. तर चला आपण आता मस्तपैकी केक कट करूया. आणि कोमलनं मला केक पाठवल्याबद्दल एकदम thank you. बरं वाटलं मला, आठवण बी नव्हती. मला वाटलं दोघी पोरी माझ्या बाहेरच आता. आणि
आता एंड करा व्लॉग आपण.
आ काय करायचं आता?
एंड करायचं व्लॉग आता.
ब्लॉग एंड एवढ्या लवकरच?
हं?
अजून केक कापायचा आहे.
अरे केक नाही कट केला तर तूच मला
केक कापायचा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट
मदर्स डे बोला.
अरे पण केक कापायचा ना आपला अजून.
करा.
केक कापल्यावर तूच मला बोला हा दादा. माझ्या कोको कधीच आईला मारत नाही, आईला उलटून बोलत नाही, बाबाला नाही उलटून बोलत, मोबाईल मागत नाही.
आईला, बाबाला मारत
कोको इतकं हुशार बाळ आहे आपलं. तू पण तसंच हुशार होय बाळा, आईचं का नाव कमव.
दूध पितो.
हा दूध पितो, सगळं खातो आणि काहीच त्रास देत नाही आईला.
आणि तो हसतो.
खातो नाही तो.
खातो, जेवतो तो व्यवस्थित.
खातो तो.
मोबाईल लावला बदल त्याला.
मोबाईल
खाईन लगेच.
त्याला मोबाईल लावायचाच नाही, असाच बिगर मोबाईलचा खातो तो. फक्त ते किट्टू दादाला मोबाईल लावून खायला लागतं.
हा, तुझ्यासारखं नाही.
पण आता किट्टू दादांना पण अलिबागला
घरी येऊन मग नाही खाईन तो.
नाही खाणार.
हं.
अय्या.
बरं चला आपण आता केक कट करू, चला.
केक कट करायचं.
नाही कोमल त्यांनी केक
कोणासाठी?
आईसाठी.
आईसाठी.
चाकू नाही येता.
चाकू पण मागवला. हा.
चाकू मागवला आणि कॅन्डल.
कॅन्डल पण मागवला.
कॅन्डल कुठे ठेवली तू?
आहे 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 कॅन्डल, जाऊ दे.
इथे.
हा.
इथे.
दोघं माहिले का? हा.
आई, तू तू इकडून बघ.
कॅन्डल मोठं भरले.
चल.
भेटू का?
थांब.
आता याला कॅन्डल लावायचा.
हो ना.
फॅन चालू आहे ना पण. थांब.
करा बंद 2 मिनिटं.
जळाल आता.
हो ना.
लाव, लाव. बाजूला.
ते उडत नाही पप्पी.
अरे बाबरे, माझं सोनं द्या आता. हा.
हा.
आता जळाल ते.
हा म्हण.
हा.
Happy birthday happy mother day.
To you. कोणाच्या birthday?
आईचा.
Happy mother day. कोणाचा मदर डे?
या.
आईचा.
हा.
अरे बाबरे.
आता केक करताला.
हा हा, द्या आता.
आता केक कट कर.
काय करता का तुम्ही? या दोघं जण पण.
चाकू माझ्याकडे होता.
ओले बाबरे, माझ्या दादा या. धर दादा. आणि सगळ्यात पहिलं हा?
मी चॉकलेट खातो.
ये फुक ना.
हा.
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 मी
टाळ्या वाजव.
टाळ्या वाजवल्या माझ्या बाळा. आणि दादा, मी खाऊ घालते. मी खाऊ मी
केक
मग खा.
खाऊ घालते.
चॉकलेट.
चॉकलेट आहे. धर.
चॉकलेट माझ्या हातात. इथं होतं चॉकलेट.
घे.
थांब जरा, मी देतो. Happy Mother's Day.
Thank you.
अरे लालू, तू कशाला खाऊ घालतो ले बाबा?
Happy birthday to you.
Me hero बोलायला लागले.
तुला काय टोपी घातल्यावर काय बोलतील?
हिरो.
सगळे
काढू नका हिरो का.
काढायची ना टोपी.
माझी टोपी आहे.
चल, तुला कोण हिरो बोलणार आहे? माझं बाळ पहिलंच हिरो आहे. आ? माझा
हा, काय काय?
हिरो झाला, हिरो झाला, हिरो झाला मी.
तू हिरो झाला?
हिरो झाला.
ए हिरो, किट्टू हिरो, चला गाडीवर चला. किट्टू हिरो, या या इकडे. गाडीवर पुढे बसतात का मागे बसतात? हिरो मागे बसता.
हा.
मी चालू का गाडी इकडून?
नाही.
हा, कोण चालू?
तुला चालत नाही येत.
येत नाही? अरे.
बाबाला चालत येत नाही येत.
अरे येते रे दादा मला चालवता.
तू गाडीवर बसला हिरो कोण दिसणार आहे?
हम्म. अरे देवा, पाडतोय माझी सगळे बॅग.
हिरो कोण दिसणार आहे?
ऑफिसला आला.
आज ऑफिसला आला का?
हा.
बरं आला?
मला खेळायला.
तुला खेळायला?
हम्म.
अच्छा, आणि बाहेर बसलो मस्त आपण.
हम्म.
अच्छा.
खुर्ची ठेवून.
फुल.
हा.
आणि मग तुला कोण बोललं होतं घरीच राहा?
मम्मी.
अच्छा.
बन्यान घातलाय.
बनायला.
हे माझ्या पप्पाने ऑर्डर केलाय.
तुझ्या पप्पाने ऑर्डर केलंय?
दाखव माझ्या बन्यान आई.
हो, दाखवली सगळ्यांनी, पाहिली तुझी बन्याल. पडशीन, बस बस बस.
तर बघा माझे बन्यान.
हा, गरमी होते म्हणून बनेल घालून आलोय दा. अरे बापरे, बॉलिंग लयच भारी बाबा किट्टू दादाची. हम्म.
अरे बापरे बापरे बापरे, किट्टू दादाची बॉलिंग.
अरे मला काय खेळतात नाही भाऊ.
हा, तुम्हाला काहीच येत नाही.
बाबा.
हारला बाबा.
मला काहीच येत नाही, हारलो मी. धर तू.
तर किट्टू दादाला बॅटिंग आता. चला किट्टू दादा बॅटिंग.
दे.
असं किट्टू दादाला इकडे आणावं लागतंय तेव्हा किट्टू दादाला अशी मस्ती. किट्टू दादा तुम्ही, आई बापरे, किट्टू दादाची बॅटिंग होती.
मला.
चल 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 बॅटिंग बस. आणि बाबाचं नाव काय तुझ्या? तुझ्या बाबाचं नाव आणि आईचं?
लव. खरंच नाही.
खलात मम्मी.
अरे बाप रे बाप.
काय तर मस्त.
अरे बापरे, कसं बोलतो?
आहे.
माझं नाव
अरे बापरे, नका बोलू. काय झालं माहितीये, मस्त पप्पा पण फिरून आले, त्यांच्या आईकडे जाऊन आले मस्त.
मी आलो हो जाऊन.
मी पण 4-5 दिवस थोडस हे केलं का, लग्न झालं लगेच गेली आणि माझा लग्नाचा ब्लॉग राहिलाय. हा, तुम्ही नक्की हे करा की मी टाकू का नको, म्हणजे वेळच नाही मला भेटला टाकायला. एवढ्या मोठ्या देशापुढं संकट होतं असं नाही. तर आता जातो आम्ही घरी. मस्त जेवण काय बनवू दादा आज? काय बनवू सांग ना, काय बनवू तुला सांग जेवण. हा जाऊ दे, आज फिशच आणायची का काय? संडे बाबा आज काय बनवू?
आज संडे.
चिकन.
चिकन फिश नको आज?
त्याला फिश
बरं बरं चालेल.
कालच फिश खाल्ली ना त्यांनी.
चिकन फिश.
फिश पण पाहिजे. हा मग चला दोन्ही पाहिजे.
दोन्ही पण.
मग चल नुसतं मग फिश आणले का जेवण डाळ भात नाही खात, मग त्याच्याबरोबर नुसती फिशच खाऊन घेतोय. काल बोंबील आणले तेवढे 5-7 बोंबील एकट्यानेच खाऊन घेतले.
<laughs> काय काय परत बरेच दिवस झाले ऑफिसला आले आता, आहे ना?
हा ना, काय करायचं मग आता.
15 दिवस झाले.
कोकिचा वाजता.
हा
आता तू तुला परत कोकाची इथं जायचं म्हणे.
कोणाला? किट्टूला?
कोक्याला बोललं हा येला.
चिप्स नाही आहे.
काय?
किट्टू किट्टू बोलतोय परत चालतो कोकोकडं, आपण तिकडे थांबू.
चिप्स
का रे परत जायला लांब आहे दादा ते आता.
<laughs>
कोको कोको नवीन घरी राहतो ना सध्या, त्याच्यामुळे दादा आपल्याला लांब जावं लागतं.
ते लय लहान आहे बाई आता.
इथं असतं तर काय नव्हतं. कोमल आत्याजवळ राहते. कोमल आत्याच्या घरी जायचं का?
नाही, कोक्याचा.
तिथं रोहित दादा आहे.
कोक्याच्या याला कोको का खेळायला कोको भेटतोय ना त्याच्यामुळे.
हा.
मम्मीच्या घरी जायचं का? मम्मीच्या गावाला?
नाही.
का बरं?
का बरं?
मला तिकडे.
कोण मारेल तुला तिकडं? तिकडं लहान लहान पोरं नाही मारायला. आपण तेव्हा गेलतो तेव्हा लहान पोरं नाही का मारलं?
तिथं ती दिदी आहे, त्या दोन दिदी आल्या त्या आपल्या घरी त्या.
हा मस्त जाऊ आपण, कोण नाही मारत तिकडं. काय सगळीकडे लहान लेकरं तुला, सगळ्या लहान लेकरं तुला.
तू का भेतो का काय?
मोबाईल घेऊन तिचा.
तिचा मोबाईल घेशील तू?
तिचा मोबाईल घेशील मग ती रडन ना.
हा ती मग तुला मोबाईल देत नाही. मग मी बोलते की तू दादा तू मोबाईलच वापरायचा नाही, अशी बोलत राहते तुला नेहमी ती.
आपल्याला स्कूलला जायचं आता.
हा फक्त स्कूलला जायचं. काय काय शिकवलं बा?
फेको फेको.
बरं नको फेक. तुला किती अभ्यास शिकवलाय मम्मीनं आता ग?
किती शिकवलाय?
तुला काय काय शिकवलं सांग बरं.
साधे पोगे खाल्ले त्यांना. मला घरी येऊन येताना काय बोलला माहितीये का? केक वगैरे खाल्ला मस्त. कोमलला केक मागवला तर त्यानं खाल्ला वगैरे.
हा,
मला बोलला, आई आता मी तिकडे येतो तुझ्याबरोबर ऑफिसला येतो, पण मी तुला ना हे नाही मागणार काय.
मदर डे होता ना. फोन नाही मागणार.
आणि मस्त पप्पा पण.
बाबाचा फोन घेतला.
हा, बाबाचा थोडासा घेतला होता.
आणि खरीच घेतला.
आणि बाबाचं नाव काय तुझ्या? तुझ्या बाबाचं नाव आणि आईचं?
हॅलो. खरंच मम्मी.
खलात मम्मी.
अरे बाप रे बाप.
काय तर मस्त.
अरे बापरे, कसं बोलतो?
आहे.
माझं नाव का?
अरे बापरे, नका बोलू. काय झालं माहितीये? मस्त पप्पा पण फिरून आले, त्यांच्या आईकडे जाऊन आले मस्त.
मी आलो हो जाऊन.
मी पण 4-5 दिवस थोडंसं हे केलं का, लग्न झालं लगेच गेली आणि माझा लग्नाचा ब्लॉग राहिलाय. हा, तुम्ही नक्की हे करा की मी टाकू का नको, म्हणजे वेळच नाही मला भेटला टाकायला.
तुला वेळच नाही, तू गावात फिरत होती, मग काय करणार?
काय नाही हो, मला वेळ पण नव्हता ना. आता तिकडे पण गेली, बबलीनं 2 एडिटिंग केले, टाकले माझे.
तिथं बोलली आहे.
हा घर आहे. मग 2 नातूमध्ये मी एवढी बिझी झाली.
तू बिझी झाली एक नंबर.
2 नातूमध्ये लय बिझी झाली.
तुला कुठंच ध्यान आहे ना, 8 दिवस झाले तुला लक्षातच आहे ना इकडे आपण घरी जावं काय.
असं थोडे सुट्ट्या नव्हत्या ना प्रीतमला, मग आम्हाला आणून कोण सोडल काय?
हा
आम्हाला येता येते का ट्रेननं बोटनं? नंतर आपलं हे असं झालं, एवढं मोठं आपल्या देशावर संकट आलेलं होतं.
हा ना,
मग त्याच्यामध्ये काही दिवस गेले लगातार. मग न्यूजच बघायची मी, काहीच ब्लॉग वगैरे कोणाचंच काहीच बघत नव्हते. असं व्हायचं, मला इतकं टेन्शन वाढायचं की म्हणजे खूप त्रास व्हायचा. त्याच गोष्टी त्याच गोष्टी. मी पप्पा बोलायचे कंटिन्यू तेच बघू नको नको, मला कंटिन्यू तेच.
ते टेन्शन होतं, दुसरं काही नाही.
हा ना, खूप म्हणजे काय झालतच तसं ना, आपल्या पुढे संकटच तेवढं मोठं होतं, आपल्या एवढ्या मोठ्या देशापुढं संकट होतं, असं नाही.
मग
तर आम्ही हा ब्लॉग इथंच एंड करू.
लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम करा.
मला
आणि नवीन असताना तर खरंच आम्हाला सबस्क्राईब करा. आम्हाला किती दिवस झाले 50 केच आहेत, 50 <laughs> वाढत पुढे महिन्यात पुढे आहेत ना, 900 झालेत ना, 50 900.
ते मागं व्हाय ना पुढं व्हाय ना.
पण जरा लवकर झाले तर बरं वाटेल मला, म्हणजे लवकर लवकर झाले तर आम्ही काय किट्टू, आम्हाला थोडीशी खुशी वाटेल माझ्या बाळाला आणि मला.
हा, आम्ही लवकर लवकर ब्लॉग काढू.
हा, मग पप्पा पण आमच्या ब्लॉगमध्ये येणार आहेत का?
मी येणार ना मग.
हा, सबस्क्राईब केलं तर.
बॉल उचल माझा.
हां, तर चला, bye bye, good night.
Bye बाय, नंतर भेटू.
हां, बाय बाय, चला. हा, नंतर भेटू.
चला बाय.
बाय.